नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
तावडे हॉटेल ते गांधीनगर रोडवर उचगाव हद्दीमध्ये नियमाचा भंग करून बक्षाराम रामचंद्र गोगिया आणि मुकेश अशोकलाल गालीचा यांनी नागरी विकास प्राधिकरणाने नोटीस बजावूनही दिवसरात्र बेकायदेशीर बांधकाम सुरू ठेवले आहे. तसेच गौण खनिज उत्खनन झाले आहे. उत्खननाची परवानगी ही तपासणी गरजेची आहे. नागरी विकास प्राधिकरणाचे अध्यक्षपद पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याकडे असून त्यांनी याबाबत बांधकामधारक आणि संबंधित अधिकाऱ्यांच्यावर कारवाई करणे अपेक्षित आहे. याबाबत अधिक माहिती अशी की करवीर तालुक्यातील तावडे हॉटेल गांधीनगर रोडवर उचगाव ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये गट नंबर 199/1/ब मध्ये बक्षाराम रामचंद्र गोगिया यांनी तर गट नंबर 199/3मध्ये मुकेश अशोकलाल गालीचा यांनी बेकायदेशीर बांधकाम सुरू केले. त्याचबरोबर हे क्षेत्र नागरी विकास प्राधिकरण क्षेत्रामध्ये येत असल्याने त्यांच्या परवानग्या घेणेही क्रमप्राप्त आहे. पण या दोघांनी प्राधिकरणाची कोणतीही परवानगी न घेता बेकायदेशीर बांधकाम सुरू ठेवले आहे. याबाबत प्राधिकरणाने त्यांना नोटीस बजावली आहे. नोटीस बजावल्यानंतर या बांधकामधारकांनी दिवसरात्र काम सुरू ठेवून बांधकाम रेटून धरले आहे. याबाबत पालकमंत्री प्रकाश आबिटकर, प्रधान सचिव नगर विकास विभाग मंत्रालय मुंबई, जिल्हाधिकारी अमोल येडगे कोल्हापूर, नागरिक क्षेत्र विकास प्राधिकरण मुख्य कार्यकारी अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि उचगाव ग्रामपंचायत यांच्याकडे कंचन अनिल कामरा यांनी निवेदनाद्वारे कारवाईची मागणी केली आहे. प्राधिकरणाचे अध्यक्षपद पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याकडे असून त्यांनी याबाबत संबंधित बांधकामधारक, ठेकेदार आणि अधिकाऱ्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी केली आहे.